मौजे गोजवाडा, तालुका वाशी येथील दैवशाला सुंदर थोरबोले यांच्या कर्तृत्ववान महिला म्हणून वंचित विकास जाणीव संघटनेच्या अभया दशकपूर्ती राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामध्ये त्यांचा सन्मान पुणे येथील अश्वमेध हॉलमध्ये मेधा राजहंस श्रीमती माधुरी ताम्हणे, वंचित विकास संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार मर्लेचा, संस्थेच्या कार्यवाहक मीनाताई कुर्लेकर, संचालक सुनीता जोगळेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांनी केलेल्या जीवनातील संघर्ष आणि पतीचे निधन झाल्यानंतर दोन मुलांचा सांभाळ करून, शेती सुधारून, बागायती करून, मुलाला इंजिनियर आणि बी फार्मसीमध्ये शिक्षण देऊन समाजात आणि कुटुंबाचा जाच सहन करून त्यांनी सुंदर बंगला बांधला. तसेच त्यांच्यासारख्या महिलेला त्यांनी मदतीचा हात दिला. सध्या कुक्कुटपालन, मिरची कांडप, पिठाची गिरणी त्या स्वतः पाहत आहेत. यांना आतापर्यंत अहिल्यादेवी होळकर आणि इतर तीन पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्याचबरोबर वाशी तालुक्यातील राजश्री कोरे, रुक्मिणी गायकवाड, किरण गायकवाड, अंजू गायकवाड, सीमा लगाडे, जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे यांचा सत्कार करण्यात आला. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.